Ashadhi Ekadashi निमित्त राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आज पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पांडुरंगाची सपत्नीक शासकीय पूजा केली. devendrafadnavis यांनी यावेळी सपत्नीक विठ्ठल रुक्मिणी मंदिरात शासकीय महापूजा केली. यावेळी devendrafadnavis यांच्या पत्नी अमृता फडणवीस आणि मुलगी दिविजा देखील उपस्थित होत्या. विठ्ठलाची महापूजा संपन्न झाल्यानंतर मुख्यमंत्री आपल्या कुटुंब आणि नाशिकमधील मानाचे वारकरी उगले दाम्पत्यांसह रुक्मिणी मातेच्या दर्शनाला गेले. इथे रुक्मिणी मातेला दुग्धाभिषेक घालून मुख्यमंत्री फडणवीस आणि उगले दाम्पत्यांनी पूजा केली. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. विठ्ठलाच्या पूजेनंतर रुक्मिणी मातेची देखील मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूजा संपन्न झाली. दरम्यान महिनाभर वारी करत चालत असणारे वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरी नगरीत दाखल झाले आहेत. यंदा नाशिकचे उगले दाम्पत्य हे मानाचे वारकरी ठरले आहेत. मूळचे नाशिक जिल्ह्यातील जातेगावचे असलेले कैलास उगले आणि कल्पना उगले यांना विठुरायाच्या महापूजेचा मान मिळाला आहे. मुख्यमंत्री आणि अमृता फडणवीस यांच्या हस्ते मानाचे वारकरी ठरलेल्या उगले दाम्पत्याचा शाल आणि विठ्ठल रुक्मिणी मातेची मूर्ती देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनाने मन प्रसन्न झाले आणि विठू माऊली व रखुमाईच्या चरणी नतमस्तक होत राज्यातील शेतकरी, कष्टकरी व सर्व जनतेच्या सुखसमृद्धी व महाराष्ट्राच्या विकासासाठी प्रार्थना केली, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिली आहे.
पांडुरंगांना एकच मागणं आहे की आपल्या महाराष्ट्रापुढची सर्व संकटं दूर करण्याची शक्ती ही पांडुरंगाने आपल्याला द्यावी. आपल्याला सगळ्यांना सतमार्गाने चालण्याची या ठिकाणी सुबुद्धी ही पांडुरंगाने द्यावी आणि विशेषतः आपल्या बळीराजाला सुखी समाधानी करण्याकरता या ठिकाणी पांडुरंगाने आशीर्वाद द्यावा, अशा प्रकारची पांडुरंगाच्या चरणी मी प्रार्थना करतो.